हे देवानी वाचवलं.
त्रिदेव त्रिदेव माते आमचे रक्षण करा, आम्हाला मदत करा. त्रिदेव त्रिदेव माते आमचे रक्षण करा, आम्हाला मदत करा.
शांत व्हा देवगण, काय झाले ते सांगाल आम्हाला?
नारायण नारायण. मी सांगतो महादेवा, आपण सगळे इथे जमण्याचे कारण असे आहे की आपले देवांचे देव कोण असतील हे ठरवले पाहिजे, जे आपल्या देवांचे संरक्षण करतील, त्यांचे नेतृत्व करतील आणि वेळप्रसंगी मार्गदर्शनही करतील.
मला नारदांचे म्हणणे पटते आहे. मला नारदांचे म्हणणे पटते आहे. असे कोणतरी असले पाहिजे ज्यांची प्रथम पूजा झाली पाहिजे आणि त्यामुळे सगळ्यांचे अडथळे दूर झाले पाहिजे.
आपण असे योग्य देवता योजिले पाहिजे ज्यांची सर्वप्रथम पूजा केली जाईल. सर्व देवांचे देव असले पाहिजे जे कुठल्याही राक्षसासोबत बिनधास्तपणे युद्ध करतील आणि त्यांचे आपल्याला नेहमी सहकार्य असले पाहिजे.
पण कोण आहे असे जे सर्वात श्रेष्ठ आणि वर्चस्व आहे? मला असे वाटते आपल्यापैकी कोणीतरी असायला पाहिजे इतके महत्त्वाच्या कामासाठी.
नारायण नारायण. त्रिदेव आणि त्रिशक्तींनो, हे खूप महत्त्वाचे आहे की आपले देवांचे देव कोण असतील हे ठरवले पाहिजे, कारण प्रत्येक देव आपापल्या कार्यात सक्षम आहे, म्हणून खूप कठीण आहे हे ठरवणे. नारायण नारायण.
मी प्रथम पूज्य होण्याचा अधिकारी आहे. आपल्याला काय वाटते महादेव?
आपण हे कुठल्या आधारावर बोलत आहात इंद्रदेव?
मी सर्व लोकांचा राजा आहे, मी सर्व देवांचा राजा आहे. मग काय हरकत आहे? मी पाऊस नाही पाडला तर शेतकरी फळे कसे पिकवणार? अन्न नाही मिळाले तर माणसे कशी जगणार? म्हणून मी श्रेष्ठ आहे.
मला इंद्रदेवांचे म्हणणे योग्य वाटत नाही.
अग्निशिवाय, होम हवन केल्याशिवाय नैवेद्य आपण कसा देणार देवाला? म्हणून मी श्रेष्ठ आहे.
थांबा अग्निदेव, पण हवा लागल्याशिवाय अग्नी कशी प्रज्वलित होणार? अग्नी वायूशिवाय प्रकट नाही होऊ शकत. म्हणूनच मी पूजनीय आहे. माझ्यापासून तर जीवन आहे. मी जर थांबलो तर सगळे जीव नष्ट होईल. म्हणूनच मी प्रथम पूज्य असलो पाहिजे.
पण पवनदेव, पण पाण्याशिवाय माणूस जगू शकणार नाही. पाण्याशिवाय आयुष्य नाही. मी पाणी उत्पन्न करतो. संसारातून पाणी निघून गेले तर सगळं काय नष्ट होईल, दुष्काळ पडणार. म्हणूनच मी प्रथम पूज्य असलो पाहिजे.
वरुणदेव, आपल्यापासूनच तर सर्व चक्रे फिरतात.
संसाराचे चक्र तर माझ्यापासून सुरू होते. माझे महत्व तर संपूर्ण सृष्टीला माहीत आहे. मी काय हे वेगळं सांगितलं पाहिजे? सूर्योदय नाही झाले तर जीवन कसे सुरू होणार? सगळ्यांना प्रकाश कसा मिळणार? आयुष्य जगण्यासाठी प्रकाश खूप महत्वाचा आहे. सूर्यकिरणांनीच आपला दिवस सुरू होतो. म्हणून मी महत्वाचं, प्रथम पूजा मीच असलो पाहिजे.
थांबा सूर्यदेव, जेवढा तुमचा प्रकाश महत्वाचा आहे तेवढाच माझा सुद्धा आहे. चंद्राचा शांत, शीतल, कोमल प्रकाश सगळ्यांना हवा असतो. माझा मंत्र जप केल्याने मनुष्य शांत, समाधानी, बुद्धिमानी होतो आणि सौंदर्य प्राप्त करतो. म्हणून मीच प्रथम पूज्य असलो पाहिजे.
चंद्रदेव, पण जे देव आपल्याला आपल्या ब्रह्मांडासाठी गरजेचे आहेत फक्त त्यांनाच प्रथम पूजेचा अधिकार देणं योग्य नाही. तसे पाहिले तर कार्तिकेय आपल्या सर्व देवांचे सेनापती आहेत. त्यांनी तारकासूर राक्षसाला हरवून युद्ध जिंकले होते, म्हणून कार्तिकेयला प्रथम पूज्य बनवायला हरकत नाही.
देवर्षी नारद, तुम्हीच आता घोषित करा कोण प्रथम पूज्य होणार. मला मान्य आहे तुम्ही म्हणाल ते.
तुम्ही मान्य कराल, पण बाकीचे देवगण त्यांनी मान्य नाही केले तर? त्यांनी जर आपले कार्य थांबवले तर संसार नष्ट होईल.
मला तर माहीत नाही. मला प्रथम पूजा नाही केले तर मी माझे काम थांबवणार.
मला प्रथम पूज्य नाही केलं तर मी माझे कार्य थांबवेल.
मी पण माझे कार्य थांबवेल. मी पण माझे कार्य थांबवेल.
सगळे जर असेच भांडत राहिले तर प्रथम पूजा कसे होणार? त्यांचा निर्णय कोण करणार? माझ्या मते आपण सगळ्यांनी एक न्यायाधीश नियुक्त केला पाहिजे, ते निर्णय घेतील.
गणेश योग्य म्हणाला. आपण निर्णय घ्या भगवान नारायण, कोण होईल प्रथम पूज्य?
मी एकटाच नाही, तर आम्ही तिघे, ब्रह्मा, विष्णू, महेश, तिघे मिळून ठरवू की प्रथम पूज्य कोण होणार ते.
प्रथम पूज्य तोच होणार जो सर्वश्रेष्ठ आहे. त्यासाठी आम्ही असे ठरवले आहे की हा निर्णय एक स्पर्धा घेऊन करायचा.
स्पर्धा? ते कसं पिताश्री?
हो कार्तिकेय, कारण प्रतिस्पर्धा ही योग्यता सिद्ध करण्याचा मार्ग आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी यात भाग घ्यायचा आणि स्वतःला सिद्ध करायचे.
ठीक आहे भगवंता, पण आम्हाला काय करायचे आहे?
तुम्हाला सगळ्यांना संपूर्ण तिन्ही लोकांना प्रदक्षिणा घालायची आहे. जो कोणी प्रदक्षिणा घालणार आणि सर्वप्रथम कैलाश पर्वतावर येणार तोच प्रथम पूज्य घोषित होणार.
या स्पर्धेसाठी मी तयार आहे.
मी तयार आहे. मी तयार आहे.
कार्तिकेय, तू पण या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे.
हो पिताश्री, जसे तुम्ही म्हणाल जसे तुमची आज्ञा.
भगवंता, गणपती पण भाग घेणार ना या स्पर्धेत?
हो, अवश्य. स्पर्धेची सुरुवात कैलाश पर्वतावरून होणार.
आज सर्वश्रेष्ठ देवांचे नेतृत्व होणे गरजेचे आहे. जे सर्वश्रेष्ठ देव आहेत त्यांनी विजयी होणे गरजेचे आहे.
आता ब्रह्मदेव शंखध्वनी करतील आणि स्पर्धा सुरू होईल.
गजानना, लवकर चला, नाहीतर आपण मागे राहून जाल.
बुद्धिमान आहे तो त्यांच्या बुद्धीच्या जोरावर काहीतरी मार्ग काढेलच.
माताश्री, पिताश्री, मी आपल्या आशीर्वादाने प्रदक्षिणा पूर्ण केली.
अभिनंदन गजानना, सगळ्या तीर्थांना प्रदक्षिणा घालून तुम्ही विजयी झाला आहात.
संसारात सगळे कार्य युद्ध आणि संघर्षाने सिद्ध होत नाही. कधी कधी प्रार्थनाही आपल्याला यश मिळवून देते.
एका मुलासाठी आई वडील संपूर्ण संसार असतात. आता माझ्या पिताश्रीमध्ये संपूर्ण ब्रह्मांड वास करतं. मग का नाही मी त्यांनाच प्रदक्षिणा करणार? तेच केले आहे मी.
आई वडिलांबद्दलच्या प्रेमाने आणि श्रद्धेने तुम्ही हे सिद्ध केले आहे की त्यांच्या चरणी तुमचा संसार आहे.
ज्यावेळी तुम्ही आई वडिलांना प्रदक्षिणा घालत होता तेव्हा तुमच्या प्रतिरूपाने संपूर्ण ब्रह्मांडाची प्रदक्षिणा केली.
या स्पर्धेत तुम्ही प्रथम आले आहात गजानना.
महादेव, आता प्रथम पूज्य कोण हे घोषित करण्याची वेळ आली आहे.
आपल्या स्पर्धेच्या नियमांना पाळून ज्या देवाने ही स्पर्धा संपूर्ण केली आहे त्या देवाची घोषणा करायची वेळ आली आहे. आपल्या स्पर्धेचे विजयी आहेत गणपती.
हे योग्य नाही. हे योग्य नाही. ते तर इथून गेलेच नाही.
हे योग्य नाही. हे योग्य नाही.
हे योग्य नाही. हे योग्य नाही. हे योग्य नाही. हे योग्य नाही.
हे योग्य नाही. ते तर इथून गेलेच नाही. तुम्ही सगळे देव योग्य आहात, पण आपण आईवडिलांबद्दल श्रद्धा दाखवून साहस विश्वासाने त्यांनी जे कर्म केले आहेत त्यांनीच आपण सगळे आश्चर्यचकित झालो आहोत.
संसारात सगळे कार्य युद्ध आणि संघर्षाने सिद्ध होत नाही. कधी कधी प्रार्थनाही आपल्याला यश मिळवून देते.
हो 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 हो.
आज गणपती आपल्या बुद्धी आणि चातुर्याने सर्वांचे विघ्नहर्ता झाले आहेत. त्यांनी हे सिद्ध केले की भक्ती, बुद्धी आणि विश्वास जर असेल तर आयुष्यात काहीच अशक्य नाही.
योग्य माताश्री पिताश्रीच्या घोषणेनुसार विजेता गणपती अधिकार गजानन आहे.
आपल्या सगळ्यांसोबत संपूर्ण संसाराला हे दाखवून दिले आहे की कशी ताकद नाही तर बुद्धी आपली शक्ती आहे.
स्पर्धेत जिंकण्यापेक्षा महत्त्वाचे आहे की स्पर्धेत भाग घेऊन त्यावरील संकटांवर बुद्धी आणि चतुरप्रमाणे आपण मात केली पाहिजे आणि पुढे गेले पाहिजे.
बुद्धिमत्तेत तुमच्या पुढे कोणीही श्रेष्ठ नाही गजानना, म्हणून आजपासून तुम्हाला चतुरानन गजानन असे संबोधले जाईल. तुमच्या बुद्धिमत्तेने सिद्ध केले आहे की अति आत्मविश्वासामुळे किंवा अति अहंकारामुळे आपण कधीही कोणाला कमी लेखू नये. बुद्धी हीच आपली शक्ती आहे.
आजपासून पार्वतीपुत्र गणपती गणपती बाप्पा म्हणवले जातील.
गणपती बाप्पा.
मोरया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.